नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया ह्या शब्दाने स्वागत करतो आहे. या दिवसाची सुरुवात बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ होते, गावी होतो गोविंद्याला, थेट आत्ता डायरेक्ट व्हिडिओ करतोय गावीच जायची. मधला बराच असा पोर्शन कामात घालवलेला आहे आणि दरवर्षी गणपतीची तयारी लगभग या सगळ्या गोष्टी व्हिडिओ शेअर करत असतो, पण आता जबाबदारी या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत, थोड्या व्हिडिओ कमी झालेल्या होत्या, माफ करा, दरवेळेस मी बोलतो. पण आता गावी चाललेलो आहे गणपतीच्या सणाला आणि मुंबई गोवा हायवेने आपल्या स्वप्नसुंदरीला घेऊन चाललो आहे. सोबत पप्पा येणार आहे ह्या वर्षीसुद्धा. गेल्या वर्षी मी एकटा गेलेलो, त्याच्या आदल्या वर्षी पप्पांसोबत मी गेलेलो. तर पप्पा आणि मी बाईकने चाललो आहे, बाकीचे आई आणि प्रेरणा मागून येणार आहेत. आज रात्रीची तिकीट आहे त्यांची. तर आम्ही चाललो आहे आज सकाळी, म्हणजे आज 4 तारीख आहे आणि लवकर निघतोय आणि 6 वाजलेले आहेत. दरवेळेस मी लवकर जातो, पण ह्या वर्षी टी शर्टच्या वगैरे बरीच कामं होती, बरीच सुद्धा कामं अशी अजूनसुद्धा आहेत, पण सगळे मॅनेज करून निघतो आहे, कारण 1-2 पोरं आहेत मॅनेज करायला, त्यामुळे काही टेन्शन नाही. गावी जायचं आहे लवकर, कारण मकर डेकोरेशन या सगळ्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. लवकर कुठे 2 दिवसावरच बाप्पा आलेत, नाही तर मी 4-5 दिवस लवकर जातो आणि रोडची वगैरे अपडेट देतो. पण आज सुद्धा देणार आहे रोडचे अपडेट. काय आपल्याकडे मोटो व्लॉगर वगैरे नाही आहे, हेल्मेटला वगैरे काय गोप्रो वगैरे नाही, मोबाईलनी शूट करणार आहे. पप्पांकडे असेल कॅमेरा, अँगल इकडचे तिकडे वाकडे तिकडे असतील, जरा समजून घ्या. पण पप्पांकडे कॅमेरा देईन, जेवढं शक्य होईल तेवढं रोडचे अपडेट देईन, तुम्हाला माहिती देईल. पण चला आता निघणार आहे, मार्ग असणार आहे मुंबई गोवा हायवे लोणाऱ्यातून आत. बघू कसं होतंय ते, डिपेंड आहे. पण मंडणगड मार्गे आंबेत मार्गे जाणार आहे, तर तिकडे जाणारे असतील त्यांनी ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, रोडचे अपडेट भेटणार आहे. तर चला, गणपती बाप्पा मोरया. इकडे सामान भरलेलं आहे, ही एक बॅग नेतोय, ही ह्या 2 बॅग नेतोय, बाकीचे मम्मी घेऊन येणार आहे. ही गाडीला पार्सल आहे आज रात्री. तर टी शर्ट आहेत हे गावचे, अजून टी शर्ट आहेत ते 2 तारखेला, सॉरी 2 दिवसात येणार आहेत. हे टी शर्ट आहेत गावचे. परत ह्या टोप्या आहेत, टोप्याचे पण ऑर्डर घेतो. ते आमच्या एक गावातल्याच आहेत, मागीच्या ऑडीतल्या. बऱ्याच अशा टोप्या पण बऱ्याच जणांनी घेतलेल्या मंडळासाठी वगैरे टोप्या, सो अशा आहेत. तर आता निघूया. सुंदरी झालेली आहे रेडी, आम्ही पण झालेलो आहोत रेडी. आता गाडीला स्टार्ट मारूया. वाजले किती सकाळचे 6:30, 6ला निघायचं होतं, पण 6:30 झाले. ठीक, जेवढा लवकर जायचं तेवढं लवकर निघू. पेट्रोल टाकायचं आहे गाडीत, हायवेला टाकायला होईल. चला, गणपती बाप्पा मोरया, झोळाई माते की जय.
टाकी फुल झालेली आहे, 983. आता मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहे आणि गावी जायची बातच निराळी असते. बऱ्याच अशा गाड्या आता गावी जायला निघालेल्या आहेत. फॅमिली कार किंवा बस या जाता आता दिसतात. जेवढं प्रायव्हेट कार किंवा प्रायव्हेट सगळ्या कुठल्या व्हेकल्स असतील किंवा बाईकने यायचं तर सकाळी लवकर निघालात तर बेटर असतो, कारण ट्रॅफिक वगैरे पुढे भेटत नाही. तो आता आम्ही सुद्धा त्या अनुषंगाने लवकर निघालेलो आहे. बघूया आता काय होतं आज माणगावची परिस्थिती. आणि मस्त वातावरण झालेलं आहे. पुढे ढगाळ, पावसाला सुरुवात, टिमटिम टिमटिम पाऊस पडतोय. तेव्हा पाऊस आलाय तर इथं जरा नाश्त्याला थांबलेलो. आता पुन्हा एकदा निघालो. प्रवास 2 तासाचा प्रवास झालाय. त्यापुढे नाश्त्याला बरेच असे बाईकचे प्रवासी आहेत. कुठले तुम्ही? संगमेश्वरचे ना?
हा, संगमेश्वर निढेवाडी.
संगमेश्वरचे ना? गणपतीला गावाला.
गावाला गणपतीला.
बरेच असं आता बाईकनी कारनी निघालेत. बऱ्याच गाड्या भेटल्या, माणसं पण भेटली.
चला, आमचा मुंबई गोवा हायवेचा प्रवास संपलेला आहे. आता बघताय लोणेरेला आहे. इकडे रस्ता गेला महाड, चिपळूण, इकडे मुंबई. आणि आता इथून लोणेऱ्यातून राईट मारला, सरळ गेलो इथून की दापोली, मंडणगड, आंबेत वाया गोरेगाव. आलेलो आहे आंबेतच्या पुलावरती. मागे म्हाप्रळ, पुढे आंबेत आणि ही खाडी. मस्त असा नजारा आहे. इकडे बघताय, या साईडला बघा, तिकडे पाऊसच पडतोय, वरती ढग आलेत. तिकडे बघा पाऊस पडतोय आणि इकडे पाऊस नाही आहे. आता श्रावण आणि भाद्रपद महिन्यात ना असाच सरीचा पाऊस, कसला जोरात पडतोय पाऊस तिकडं, आणि इकडे पाऊस नाही. आता इकडे थोड्या वेळात येईल पाऊस. स्वप्न सुंदरी माकले नंबर प्लेट पण नाही जो दिसत. पप्पा कसा वाटला?
मस्त आहे, थोडाफार रस्ता खराब आहे पण ठीक आहे पहिल्यापेक्षा.
हा, पहिल्यापेक्षा ठीक आहे ना?
हम्म.
मागे बसून कसा वाटला?
आहे, ठीक आहे, बरं, काही त्रास नाही झाला.
म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी थोडा चांगला आहे, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा, कारण गेल्या वर्षी भरपूरच खराब होता, पण ह्या वर्षी डबल लेन झालेली आहे आणि बऱ्याच ठिकाणचा कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी सिंगल वे आहे, बऱ्याच ठिकाणी खड्डे आहेत, मान्य आहे, पण बराच असा फरक झालेला आहे. म्हणजे गेल्या वर्षासारखा नाही आहे, ह्या वर्षी थोडासा बदल आहे, म्हणजे थोडासा रस्ता चांगला केलेला आहे, पण आहेत खड्डे आहेत. वडकलपर्यंत आहे बऱ्यापैकी, त्यानंतर कोलाटपर्यंत पण बऱ्यापैकी आहे. मधले पॅच होते ते भरून काढलेले आहेत आणि एवढा काय जाणवलं नाही खड्ड्यांचं वगैरे, पण आहेत खड्डे. असे खड्डे नाही तसं म्हणू शकत नाही, पण आहेत खड्डे, पण एवढे नाही. पाऊस यायला लागला इकडं पण, तिकडची सर आता इकडं पण यायला लागली. खाडी बघा.
आता भरती लागलेली आहे खाडीला, तिकडनं पाऊस बघा इकडे यायला सुरुवात झालेली आहे, इकडं ऊन पडलाय. असे आहे कोकणातला आत्ताचा फील. सगळेजण आता गावाला यायला निघालेले आहेत. पाऊस आला इकडं, चला भारी वाटतोय. आता निघायचंय. आता मंडणगड दापोलीला जायला मध्ये मध्ये रस्ता चांगला झाला आहे, पण मध्ये मध्ये जो एवढा खड्डा आणि एवढा खराब आहे ना, नको वाटतो नको. हा बघा, पकडा बाप्पा. चला तर मंडळी पोचलेलो आहे दापोलीत 5.5 तासात. आता लगभग 11:43 झालेत, म्हणजे लगभग 12 वाजत आले आहेत. पोचलेलो आहे दापोलीला. हा हा किती किलोमीटरचा प्रवास झालाय पनवेलवरून? ट्रिप टू 181 किलोमीटरचा प्रवास आहे. अजून इथून 8 किलोमीटर असू द्या. इकडं ऊन पडलाय, मध्येच पाऊस लागत होता. तर मित्रांनो घरी पोचलोय फायनली. प्रवास एकदम सुखाचा झालेला आहे. गाडीची दशा बघा काय झाली, पूर्ण चिखल उडवून माकली पुरी गाडी. आता धुवायला लागणार, आता नालावर नेणार संध्याकाळी आणि धुणार. नशीब थोडीशीच माकले. मला वाटलं आज काय हिचा विसर्जन करायला लागतंय का काय ह्याचा. चला हे बघा काट्या पण गणपतीला तयार झालेल्या आहेत. या जुन्या काट्या आहेत डेकोरेशनसाठी. बघूया काहीतरी युनिक असेल डेकोरेशन यावर्षी सुद्धा. काय काय जेवाय
माकला आहेत भाकऱ्या, भात, आमटी.
आज काय खायचं तर माकला आज खा, उद्यापासून बंद ना.
उद्या गुरुवार.
आता 8 दिवस गणपती जाईपर्यंत काय खायला भेटणार नाही नॉनव्हेज. आज खाऊन घ्यायचा, आजचा दिवस आणि रात्र खाऊन घ्यायचा.
संध्याकाळी काय होतं ते बघू.
काय माकला आहेत मस्त, बऱ्याच दिवसांनी माकला खायला भेटतात. अय मने हवाय काय तुला? अय मनी हवाय. आता मंडळी व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. प्रवास तुम्ही बघितलात, माणगावला थोडी ट्रॅफिक अशी होती आणि आता गणपती म्हटल्यावर रस्ता थोडा छोटा आहे, त्यामुळे ट्रॅफिक तर होणार. आणि आज 4 तारीख आहे, उद्या 5. आज मला वाटतं आज लोक रात्रीपासून प्रॉपर सुट्टीवाले निघायला प्रयत्न करतील. लवकरसुद्धा आलेत काही लोक आजसुद्धा. आणि त्यामध्ये आजच्या डेटला इकडे तरी एसट्यांचा संप आहे, तिकडे आहे की नाही नक्की सांगा, कारण गणपती सीझनलाच एसट्यांचा संप घेतात. असो तो राहिला विषय वेगळा, पण खूप जणांचे वांदे झालेत ज्यांनी एसटीचे वगैरे रिझर्वेशन केलेले आहेत बसचे, ज्यांनी 2-2, 3-3 महिने अगोदरपासून STचे रिझर्वेशन केले आहेत आणि खुश होते कन्फर्म सीट भेटली म्हणून. सो आत्ता चांगलेच वांदे झाले आहेत. लवकरात लवकर त्या ST बस चालू व्हावा हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आई आणि प्रेरणा आज रात्री बसणार आहेत. सो त्या प्रायव्हेट गाडीची बुकिंग आहे, सो त्यांनीच येणार आहेत दापोलीला. तर सकाळी मला बहुतेक आणायला जायला लागणार. तर बाकी रस्त्याचे अपडेट वगैरे दिलेली आहे. कशी वाटली आजची व्हिडिओ आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओ आहे. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.